कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज येथे पूर्णपणे महिला कर्मचाऱ्यांकडून संचालित पिंक मतदान केंद्राची खास चर्चा सुरू आहे. गुलाबी सजावट, स्वागत कमान आणि आकर्षक वातावरणामुळे हे केंद्र महिला सक्षमीकरणाचे उत्तम उदाहरण ठरत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील निवडणूक प्रक्रियेदरम्यान यंदा एक खास उपक्रम राबवण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार येथे पिंक मतदान केंद्र उभारण्यात आले असून अधिकारपदांपासून ते सुरक्षा रक्षकांपर्यंत सर्वच जबाबदाऱ्या महिला कर्मचारी सांभाळत आहेत. गडहिंग्लज नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत झाकीर हुसेन हायस्कूल येथे तयार करण्यात आलेल्या या केंद्राची गुलाबी थीम प्रचंड आकर्षक ठरत आहे. स्वागत कामिनीवर गुलाबी फुग्यांची सजावट आणि मतदारांसाठी उभारलेला सेल्फी पॉइंट यामध्ये परिसर उत्साहाने नटलेला दिसत आहे. स्त्री शक्तीचा सन्मान आणि जवळपास 50% महिला मतदारांच्या सहभागाला योग्य प्रोत्साहन देण्यासाठी गेल्या अनेक निवडणुकांपासून हा पिंक बुथाचा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमामुळे मतदान केंद्राला खास ओळख मिळाली असून मतदारांमध्येही याचा आनंददायी प्रतिसाद उमटताना दिसतोय. लोकतंत्र मिररसाठी सीमा मुकोटे, कोल्हापूर.